जटाटवी गलज्ज्वलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव।
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे। ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगना छाए माथे चंद्र विराजे। तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना।
सर्व शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी vijay jadhav या ठिकाणी शिराळा तालुक्यातील सरूड गावी आलेलो आहे. जवळजवळ एक 8-10 महिन्यापूर्वी या नदीमध्ये हे पाठीमागं बघतोय आपण, या भाऊंची चेन पडली होती. आंघोळीला नदीमध्ये आल्यानंतर दहाव्याच्या कार्यक्रमानंतर चेन या नदीमध्ये पडलेली होती. या जवळजवळ 10 महिन्यामध्ये आम्ही बराच प्रयत्न केला, मशीनद्वारे केला, इतर मार्गाने केला, पण चेन काही सापडत नव्हती. आज या मेटल डिटेक्टर, मेटल लोकेटर या माध्यमातून मित्रांनो बघता की हे चेन आपल्याला शोधण्यात यश आलेलं आहे. गावली का चेन?
गावली गावली.
किती महिन्यानं?
2 महिने कमी वर्ष.
वर्ष?
होय.
जवळजवळ वर्ष झालं पडली होती.
वर्ष झालं पडली.
<laughs>